ओमकारनगर सार्वजनिक वाचनालय, पेठ रोड, मखमलाबाद, नाशिक येथे भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष प्रभाकर पिंगळे, कार्यवाहक ॲडव्होकेट दीपक चौधरी, संचालक मिलिंद सौंदाणे, संपत गुंजाळ, अनंत कुलकर्णी, सतीश परांजपे, मंगला परांजपे, मनीषा सूर्यवंशी, प्रकाश गवळी, सचिन शिंदे, राणी शिंदे, प्रियंका अनासे हे उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, ध्वजपूजन करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करत भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतवासियांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रंथपाल चिंतामण उगलमुगले यांनी केले, तर ओमकारनगरमधील सर्व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव कृष्णा किरण गीते. मी आज आपल्या स तुमच्यासमोर एक गीत प्रस्तुत करणार आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकळा माझी वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. सकळा सकळो मानवता राष्ट्रभावना, सकळा सकळो मानवता राष्ट्रभावना. हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.